सो हॅलो गाईज, आत्ताच मी आली आहे गणपतीवरून. गणपती घेऊन आलो आहेत आम्ही आज. आज गणपतीचा पहिला दिवस. सो गणपतीची सगळी तयारी आली. आता अराउंड एक चार वाजले आहेत. सो मला बनवायचे आहेत मोदक आणि हे उकडीचे मोदक मी आता बनवते आहे. सकाळीही मोदक बनवले, पण सकाळी हे वेगळ्या पद्धतीने बनवलेत. आता मी जे बनवते आहे ते वेगळ्या पद्धतीचे मोदक बनवते आणि हे मला घेऊन जायचे आहे गणपती बाप्पासाठी. सो त्यासाठी आता सध्या तुम्ही बघाल तर मी कापते खोबरं, जे एक दोन नारळ फोडून घेतले आहेत मी आणि हे मी खोबरं कापतेय. आणि या साईडला तुम्ही बघाल तर गूळही कापून ठेवलेला आहे. हे आहे जायफळ, मी यामध्ये जायफळही टाकते आहे. जायफळ तुम्ही खिसून टाकू शकता, असं बारीक साईडने खिसा. सो हे कढईत मी तूप घेतलेलं आहे आणि तुपामध्ये मी हा नारळ, दोन नारळ आहे, मी ॲक्च्युली मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. तुम्ही हा नारळ खवूनही घेऊ शकता, खिसून म्हणजे असं बारीक असं खिसूनही घेऊ शकता. खवलेत तर तुमचा नारळ हा अगदी व्हाईट असेल, पण आता मला घाई आहे, त्यामुळे मला घाई आहे, सो म्हणून मी डायरेक्टली मिक्सरमध्ये हा बारीक करून घेतलेला आहे. सो ह्यामध्ये मी ॲड करते गूळ. गूळ तुम्ही चवीनुसार घेऊ शकता, जसं तुम्हाला गोड हवा आहे, थोडा कमी गोड हवा आहे, त्यानुसार तुम्ही गुळासाठी ॲड करू शकता. सो ह्यामध्ये मी ॲड केली आहे विलायची पावडर आणि जायफळ. जायफळ जे आपण खिसून घेतलेलं आणि विलायची पावडर सोबत मी थोडी साखर घेऊन वाटून घेतलेलं, सो तेही ॲड केलं आहे. तुम्ही बघाल तर कलर ह्याचा चेंज झालेला आहे. सो तुम्ही बघत असाल एकीकडे माझं हे सारण होतंय मोदकासाठी, ह्यामध्ये इलायची आणि जायफळ टाकले, त्यामुळे खमंग असा वास सुटलेला आहे घरात. आणि मी दुसरीकडे हे पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. आपण जी उकड काढतोय मोदकाच्या पिठाची, त्यासाठी मी तिथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. सो हे जे गुळाचे तुकडे आहेत हे असे आपण प्रेस करून त्याला त्यामध्ये विरघळू शकतो. अशा प्रकारे सारण माझं रेडी आहे. मी इथे गॅस बंद करते आणि तुम्ही बघाल तर इथे पण उकळी आली आहे पाण्याला. सो इथलाही गॅस बंद करून माझं हे जे पीठ आहे, भागीरथीचं पीठ आहे, भागीरथीचं मोदकाचं सुगंध असं पीठ आहे. सो हे मी यामध्ये काढून घेते आणि मला जसं लागेल असं पाणी मी यामध्ये ॲड करेन. हे उकळी आलेलं पाणी मी टाकते जसं लागेल असं, आणि त्याला तुम्ही चांगलं असं मस्त हलवून घेऊ शकता.
हे असं मिक्स करून घ्या आणि तुम्हाला जसं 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 पाणी लागेल तसं तुम्ही ॲड करू शकता. यामध्ये मला पाणी अजून गरज लागली आहे, सो मी अजून पाणी ॲड केलं आहे. हे <clears throat> गरम गरम पीठ आहे, गरम गरमच हे पीठ मळावं लागतं. अगदी हात तर भाजता आहेत पण ठीक आहे. सो ते म्हणतात ना की आधी हाताला चटके मग मिळते भाकर, पण आपल्या इकडे असं नाही, आपल्या आधी हाताला चटके मग मिळते मोदक. चांगलं असं पीठ मळून झालेलं आहे. सो हे गरम गरमच आहे, अजूनही यामध्ये थोडी गरम वाफ पण तुम्ही बघाल येत आहे. सो ह्याला पुन्हा मी असा एक गोळा करून पुन्हा यामध्ये ठेवते, because तो गरम आहे. सो त्याला झाकण आपण लावून ठेवलेलं it's better. हे जे माझे आहे ज्यामध्ये मी मोदक ठेवणार आहे त्या भांड्यांना तूप लावून घेते मी. तुम्ही तेलही लावू शकता, तूपही लावू शकता, जसं तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते. सो पण मी आज पूर्ण पहिलाच दिवस आहे गणपतीचा, सो बनवत आहे. आज तुम्ही बघाल तर मी सकाळ सकाळ उठलेली तर माझा डोळाही तुम्ही बघाल तर खूप लाल झालेला आहे. सो याच्यावरही कोणाकडे काही उपाय असेल तर तेही मला प्लीज कमेंट करून सांगा. माझा एक डोळा लाल झाला आहे, हे मला का झाला आयडिया नाही आहे. कदाचित रात्री उशिरा झोपलेली, सकाळी लवकर उठलेली त्यामुळे पण असू शकतो. सो याच्यावरती काही उपाय असेल तर तोही मला प्लीज कमेंट करून सांगा. सो अशा पद्धतीने आपलं पीठ रेडी झालंय. आता मी मोदक बनवायला घेतलेला आहे. ॲक्च्युली तुम्ही बघाल तर मोदक हे मला ज्या हाताने अशा एवढ्या सुंदर अशा कळ्या नाही आहेत. सो माझ्याकडे एक सुंदर असं मोदकाचं मोल बोलू शकता तुम्ही, ते आहे साचा असा मोदकाचा एवढा सुंदर आहे. तुम्ही बघू शकता मी इथे मोदक बनवलेले आहे. सो त्यामध्ये हे एवढे मोदक सुंदर दिसतात. सो म्हणून मी ठरवलं की यावेळी मी मोदक हे साच्यानेच बनवेल, कारण की माझ्या कळी अशा एवढ्या सुंदर नाही आहेत जेवढ्या ह्या साच्याने येतात. का घेताय?
हे ब्लॉकसाठी.
सो हे असं हे साच्यामध्ये भरलं तर त्यामध्ये आपलं जे सारण आहे ते भरायचं आहे आणि खालून मग तुम्ही पुन्हा एकदा अशा प्रकारे त्याला पॅक करू शकता. सो हे असं ह्याला पॅक करायचं आहे आणि हे तुम्ही खोलाल, पॅक हे लगेच होऊन जातं. सो असा तुमचा सुंदर असा मोदक रेडी.
इसको पकाना भी बोलेंगे.
रेडी होत आले आहेत. तुम्ही बघू शकता हे मोदक आहेत आणि अजूनही हे हे एवढं असं पीठ बाकी आहे. सो अजूनही हे दोन राऊंड झाल्यानंतर अजून एक राऊंड होऊ शकतो.
अरे पप्पा ने तो वो वाला मोदक दिखाया नहीं.
सो मी हे पाणी उकळायला ठेवलं होतं, पाण्याला मस्त अशी उकळी आली आहे. सो हे मी मोदक असे ठेवते याच्यावरती आणि ह्याला मीडियम असा गॅसवरती मी एक पंधरा मिनिटं ठेवणार आहे. सो त्यानंतर आपण बघूया आपले मोदक कसे होतात.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे.
सो गाईज, तुम्ही बघू शकता आता पंधरा मिनिट झालेले आहे. पंधरा मिनिटानंतर आपण हे झाकण असं उघडून, वाव, अगदी सुंदर आणि असे पांढरे पांढरे शुभ्र असे मस्त शुभ्र पांढरे.
नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.